नमस्कार मित्रांनो, महर्षी वाल्मिक ऋषींनी रामायण लिहिलं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु श्रीराम भक्त हनुमान यांनी सुद्धा हिमालयात तपस्या करत असतानाच एका मोठ्या शिळेवर आपल्या नखांच्या साहाय्याने रामायण लिहिले होते व ते अतिशय सुंदर शब्दबद्ध केलं होतं. आणि हे रामायण हनुमानाने लिहिले असल्याने त्या रामायणाला श्री हनुमद रामायण असं म्हणतात. परंतु जेव्हा महर्षी वाल्मिक यांनी रामायण ग्रंथ पूर्ण झाल्यावर भगवान शंकराला दाखवण्यासाठी जेव्हा ते हिमालयात गेले, तेथे हनुमान व वाल्मिक ऋषी यांची भेट झाली व वाल्मिक ऋषींनी हनुमानाने लिहिलेलं रामायण वाचलं. हनुमानाने लिहिलेलं रामायण आपण लिहिलेल्या रामायणापेक्षा खूप चांगलं आणि सुंदर आहे. वाल्मिक ऋषींच्या चेहऱ्यावर नाराजी आली. लोक आता आपण लिहिलेलं रामायण वाचणार नाहीत, हनुमानाने लिहिलेलं रामायण वाचतील. हनुमानाने पाहिलं, ऋषींच्या चेहऱ्यावर उदासी आली. त्यांनी ऋषींना विचारलं, आपण नाराज का? तेव्हा वाल्मिक ऋषींनी नाराजीचं कारण सांगितलं. हनुमानाने वाल्मिक ऋषींना वंदन केलं आणि त्यांना हनुमानाने आपल्या एका खांद्यावर घेतलं व आपण रामायण लिहिलेली शिळा एका खांद्यावर उचलून घेतली. समुद्राच्या दिशेने उड्डाण केलं व हनुमानाने लिहिलेलं रामायणाची शिळा स्वतः हनुमानाने समुद्रात विसर्जित केली. तेव्हा नंतर कोणालाही हनुमानाने लिहिलेलं रामायण वाचायला मिळालं नाही. महान ऋषींची परंपरा आदर ठेवणारी भारतीय संस्कृती म्हणूनच महान आहे.
जय हनुमान.
जय श्रीराम, जय हनुमान.